अधुरी चिठ्ठी. एका गावात जुनं, शांत, सुंदर असं एक ग्रंथालय आहे. बाहेर पावसाच्या सरी पडत असतात. त्यातच नेहमीप्रमाणे सानवी ग्रंथालयात येते. राजू ग्रंथालयात काम करणारा शांत, संवेदनशील मुलगा असतो. राजू मनात, ती आली पुन्हा, त्या वहीसकट. रोज काहीतरी लिहिते, पण कोण वाचतं? रे देवा, हे शब्द एवढे शांत का असतात तिच्याकडे काय माहीत. इकडे सानवी एका कोपऱ्यात बसून वही उघडते. काही वेळ थोडे शब्द लिहिते, मग थांबते. वही बंद करून पुन्हा तिला पुस्तकात ठेवून देते. राजू बोलू का नको या गोंधळात शेवटी हळू आवाजात विचारतोच, तुम्ही रोज येता, पण तुमची वही काय पूर्ण झालेली दिसत नाही. काही विशेष आहे का? सानवी गालात हसते आणि म्हणते, हो, आहे ना. माझं ते लिहिणं माझ्यासाठी पुरेसं आहे. पण वाचायला तो नाही आता. राजूला काही कळत नाही. तो विचारतो, म्हणजे? सानवीच्या डोळ्यात पाणी येतं. ज्याच्यासाठी लिहिते तो आता या जगात नाही. म्हणून शेवट लिहिता येत नाही. प्रत्येक कथा तिथेच थांबते जिथे तो थांबला. राजू गप्प राहतो, कारण तिच्या डोळ्यातले पाणी पाहून त्याचं मन हलतं. पुढे काही दिवस असेच निघून जातात. सानवी रोज येत असते. राजू रोज तिच्या टेबलवर एक चिठ्ठी ठेवत असतो. कोणालाही काही न सांगता सानवी चिठ्ठी वाचते. कधी कधी ओळख नसली तरी भावना बोलतात. सानवी चिठ्ठी वाचून हसते. मनातच म्हणते, तो काय सांगू पाहतोय? कदाचित तोही काहीतरी हरवलेलं शोधतोय. हळूहळू त्यांच्या नजरा एकमेकांशी बोलू लागतात, पण त्यात शब्द नसतात. असेच चालू असताना एक दिवस सानवी येत नाही. दुसऱ्या दिवशीही येत नाही. मग मात्र राजू अस्वस्थ होतो. ग्रंथालयातच फेऱ्या मारत विचार करत असतो, कुठे गेली असेल ती? काही सांगितलेही नाही. कदाचित हीच तिची शेवटची चिठ्ठी होती का? तो तिची वही उघडतो. वहीच्या शेवटच्या पानावर तिच्या अक्षरात लिहिलेलं असतं, रोज तुझ्या चिठ्ठ्या वाचते आणि वाटतं कदाचित प्रेम परत आलंय. पण आता माझं आयुष्य नव्याने सुरू झालंय. स्वर्गात. राजूचे डोळे भरून येतात. तो तिची वही हातात घट्ट धरून बसतो.
राजूच्या आवाजात कंपन जाणवते. तू गेलीस, पण शब्द राहिले. कदाचित ही चिठ्ठी आता तुझ्यापर्यंत पोहोचेल. आणि कागदावर लिहितो, तुझ्या शब्दात मी हरवतो आणि कदाचित तुझ्यातच जगतोय. त्या दिवसानंतर राजूने त्या ग्रंथालयाचे नाव ठेवलं अधुरी चिठ्ठी. आणि तिथल्याच एका पुस्तकात एक ओळ लिहिलेली असते, प्रेम कधी पूर्ण नसतं, ते फक्त मनात जिवंत राहतं.